दर्शन घेतो.
हो हो
मला इतकं छान वाटतं मंदिरात आल्यावरती. दोन हजार वीस साली पुनर्स्थापना करण्यात आली.
हो हो बाहेर एक बोर्ड लावले, ते तुम्हाला दाखवतो थोड्या वेळानंतर, त्याची पण माहिती तुम्हाला देतो. जे के क्रिएशन मध्ये आपलं स्वागत आहे. मी आपला जगदीश. तर आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत पुण्यातील कर्वेनगर दुधाने लॉन समोरील श्री विठेश्वर मंदिर. खूप सुंदर असं मंदिर आहे. तर या भागात आपण पाहणार आहोत. तसेच या मंदिराचे सेवेकरी आहेत पाटील म्हणून, त्यांच्याकडून पण मंदिराची माहिती घेणार आहोत. खूप सुंदर आणि वैशिष्ट्यपूर्ण मंदिर आहे. खूप छान माहिती या मंदिरातून मिळणार आहे आपल्याला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
Pune M D A road Karvenagar bridge येथून एक ते दोन किलोमीटर अंतरावर मंदिर आहे. मॅप लोकेशन व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये ॲड केलेलं आहे. इथे येण्यासाठी दोन रस्ते आहेत, एक कर्वेनगर ब्रिज येथून आणि दुसरा वारजे ब्रिज येथून पण रस्ता आहे. आता आपण पोहोचलेलो आहोत श्री विठेश्वर देवस्थान येथे. मंदिराचे दर्शनी भाग. मंदिराचे इंस्टाग्रामवर अकाउंट आहे. अधिक माहितीसाठी डेली अपडेटसाठी नक्की पेज फॉलो करा. श्री विठेश्वर देवस्थान या नावाने इन्स्टा पेज आहे. खूप छान अपडेट्स तेथून मिळतील. सभा मंडप आणि मंदिराचे मुख्य द्वार.
त्यांच्याकडून आपण मंदिराची माहिती जाणून घेणार आहोत. मंदिरात एवढ्या दिवसांनी सेवा करताय रामकृष्ण हरी, तर मंदिराचं वैशिष्ट्य थोडक्यात आपल्या भक्तांना सांगा आणि पुढे आषाढी एकादशी पण येते, त्यानिमित्त कुठले कार्यक्रम होतात ते पण आपण भक्तांना सांगा.
रामकृष्ण हरी.
तर भक्तांना कळेल आणि दर्शनाला पण येतील. खूप सुंदर असं मंदिर आहे. त्याचं थोडक्यात तुम्ही वर्णन करा भक्तांना.
नक्कीच नक्कीच. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
मी परुल पाटील, सेवेकरी श्री विठेश्वर देवस्थान. हे मंदिर साधारणतः एकोणीसशे बहात्तर साली दुधाने परिवाराने तिकडे दुधाने चौकात स्थापन केलेलं होतं.
हो हो
परंतु ते तिथं डीपी रोडला गव्हर्नमेंटला जागा गेल्यामुळे नगरपालिकेला त्या मंदिराचा जीर्णोद्धार झाला आणि जीर्णोद्धार झाल्यानंतर मंदिर दोन हजार वीस साली पुनर्स्थापना करण्यात आली.
बरोबर. हो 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 अरे वा.
पुनर्स्थापना ही दुधाने परिवाराने मंदिर स्थलांतरित करून इकडच्या एरियात आणले, जे मुठा नदीच्या काठावर आलेलं आहे, दुधाने लॉनच्या समोर.
बरोबर. हो
आणि मंदिराची पूर्ण संपूर्ण देखभाल देवरामदादा दुधाने, नगरसेविका लक्ष्मीताई दुधाने आणि समीर दुधाने यांच्या अध्यक्षतेखाली मार्गदर्शनाखाली चालते.
हो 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 बरोबर. म्हणजे
समीरदादा दुधाने मंदिराचे अध्यक्ष आहेत. तसेच या मंदिराचे वैशिष्ट्य म्हटलं तर या मंदिरात तरुण वर्गाचं येणं जास्त आहे.
खूप छान, खूप छान.
इथं नित्य नियमित हरिपाठ होत असतो.
हो हो
सायंकाळी साडेसहा ते आठ पर्यंत नित्य नियमित हरिपाठ असतो.
हो
शनिवारी तर भजन असते, भजन असते तुमचे सहा ते नऊ आणि दर एकादशीला देखील भजन होत असते.
हो
त्यानंतर या मंदिरात मोठ्या उत्सवात काकडा होतो, तो महिन्याभराचा असतो.
हो
कोजागिरीच्या दुसऱ्या दिवसापासून काकड्याला सुरुवात होते, ते जवळजवळ चाळीस दिवसापर्यंत काकडा चालत असतो.
बरोबर बरोबर
काकडाच्या शेवटचा समारोप देखील तसाच मोठा होत असतो.
बरोबर.
आणि त्यानंतर जे आपले जन्माष्टमी आहे, महाशिवरात्री आहे, याचे सर्व कार्यक्रम या मंदिरात घेतले जातात. त्यानंतर प्रत्येक कार्यक्रमाला भाविकांना प्रसाद वाटप होते, अन्नदान होते, काकड्यामध्ये अन्नदान होते. आणि तसं आता येणाऱ्या सतरा तारखेच्या आषाढी एकादशीला देखील इथं भव्य दिव्य कार्यक्रमाची रूपरेषा साकार होत आहे.
आषाढी एकादशी आहे.
तुम्ही व्हिडिओ पाहिले असेल, घेतला असणार. तर कार्यक्रमाची रूपरेषा त्या दिवशी देखील सकाळी काकडा होणार आहे, चार ते सहा काकडा असणार आहे.
हो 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 बरोबर
त्यानंतर देवाची पूजा होईल, दर्शन रांगेला सुरुवात होईल. दिवसभर सकाळी सहा वाजेपासून रात्री दहा ते अकरा वाजेपर्यंत दर्शनाला आम्ही गाभाऱ्यात प्रत्येकाला सोडणार आहोत.
बरोबर.
देवाचं साक्षात तिथं दर्शन दिलं जाईल. त्यानंतर भाविकांना प्रसादाची सोय देखील केलेली आहे, पाणीपासून सर्व गोष्टींची.
हो हो
आणि या याची सर्व जबाबदारी श्री विठेश्वर देवा देवस्थान घेतच आणि संपूर्ण देखभाल वगैरे दादा समीर दादा दुधाने वगैरे पाहत असतात.
देवस्थानकडून. हो,
धन्यवाद.
खूप छान माहिती दिली दादा तुम्ही. तर आपण पाहू शकता इथं मंदिराचं वैशिष्ट्य त्यांनी सांगितलेलं, कार्य कार्यक्रमाची माहिती पण सांगितलेली आहे. ह्याच आवारामध्ये कार्यक्रम होतो, सध्या कार्यक्रमाची तयारी चालू आहे. तर इथं ह्या आवारामध्ये प्रसाद वाटप वगैरे होतं. तर अजून एक मंदिराचं वैशिष्ट्य एक आहे, सध्या मॉडर्न जमान्याकडे वाटचाल चालू आहे.
आणि
तर त्या निमित्ताने मंदिराने एक काळजी घेतलेली आहे. बाहेर एक बोर्ड लावलेलं आहे, ते तुम्हाला दाखवतो थोड्या वेळानंतर, त्याची पण माहिती तुम्हाला देतो. तर दादांचं नाव पण जाणून घेऊ आपण. आणि एक मावशी पण आहेत, ते नित्य इथे दर्शनाला येतात, भजनासाठी वगैरे पण उपस्थित असतात, त्यांचं पण नाव जाणून घेऊया, त्यांच्याकडून पण थोडक्यात माहिती दिली तर बघूया. तर दादा नाव सांगा तुमचं.
माझे नाव परुल छबिलाल पाटील.
अ, सेवेकरी श्री विठेश्वर देवस्थान. मी मूळचा राहणारा धुळ्याचा आहे.
बरोबर.
मी इथं अ, कामासाठी, जॉबसाठी इथं आलेलो आहे.
हो हो,
आणि मग अ, त्यानंतर मला इथं मंदिराची ओढ लागली. मी आता नित्य नियमित मंदिरात येत असतो.
खूप छान, खूप छान. पाहू शकता तुम्ही काम वगैरे करून आणि मंदिरात सेवेसाठी सुद्धा असतात, बाकी कॉलेज वगैरे पण करतात ते. तर आईंकडून पण जाणून घेऊ, त्यांचं नाव विचारूया आधी. तुमचं नाव सांगा आई.
माझं नाव यमुना सारू,
यमुना ताई.
यमुनाताई सारू. आम्ही इथं रोज हरिपाठाला, भजनाला याला येतो. लक्ष्मीताई दुधाने आम्ही आम्ही आले, आम्हाला लय प्रेम देतात. आम्ही इथं राहतो, इथंच येतो, दर्शन घेतो, भजनाला येतात संध्याकाळी, सकाळी दर्शनाला.
वा.
बस का?
खूप छान. आईंनी पण खूप छान सांगितलेलं आहे. त्यांना पण खूप ओढ असते इथे, नेहमी इथे ते दर्शनाला आणि नित्य आरतीला वगैरे पण असतात.
डाव्या बाजूला श्री विठेश्वर महादेव मंदिर आहे. मुख्य द्वारावर श्री गणेशाची मूर्ती. आत्ता आपण गाभाऱ्यातील श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेणार आहोत. श्री विठ्ठल हे वैष्णवांचे, वारकरी संप्रदायाचे, हरिदासांचे आराध्य दैवत.
तर तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे हेच ते बोर्ड इथं म्हणजे सध्या मॉडर्न जमान्याकडे वाटचाल असल्यामुळे लोक मंदिरात दर्शनाला येताना वेगवेगळ्या पद्धतीचे कपडे घालून येत असतात. तर मंदिर एक देवांचं अधिष्ठान असलेलं एक स्थान असतं. तर इथं आपण पूर्ण वस्त्र परिधान करूनच इथे यायचं असं ह्या मंदिराचं पण ध्येय होतं. म्हणूनच त्यांनी हे बोर्ड लावलेलं आहे, अंग प्रदर्शन उत्तेजक असभ्य व अशोभनीय वस्त्रधारी तसेच हाफ पॅन्ट बरमुडाधारींना मंदिरात प्रवेश नाही. तर आपल्या भारतीय संस्कृतीचं भान ठेवण्यासाठी हा मेसेज आहे, ह्याचं पालन आपणही करायला पाहिजे. कुठल्याही मंदिरात जातो तर आपण पूर्ण वस्त्र परिधान करूनच जायला पाहिजे.
तर आपल्याला इथं एक काका भेटलेले आहेत, नेहमी इथे दर्शनाला असतात, त्यांच्याकडून पण थोडी माहिती घेऊ आपण. काका, तुम्ही भक्तांना थोडी माहिती द्या.
रोज मी दुपारी बारा वाजता माझ्या नातीला आणण्यासाठी शाळेत येतो.
अरे वा वा.
येताना मी देवाचे दर्शन घेतो.
हो हो,
मला इतकं छान वाटतं मंदिरात आल्यावरती, मन प्रसन्न होतं माझं खूपच आणि मला समाधान वाटतं आणि माझी श्रद्धा माझं हे माझं मंदिर आहे.
खूप छान. ते मंदिरात रोज इथे येत असतात, ह्याच भागातील ते आहेत. तर त्यांच्या मुलीला शाळेला ते इथून सोडत असतात, तर त्यानंतर ते दर्शनाला नेहमी येत असतात. खूप छान वाटलं काका तुमच्याशी बोलून.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
श्री विठ्ठल रुक्माईच्या डाव्या बाजूला पवनपुत्र हनुमानांची मूर्ती आहे. श्री विठ्ठल रुक्माईच्या उजव्या बाजूला गुरुदेव दत्तांची मूर्ती आहे. विठ्ठल रुक्माईच्या समोर गरुड देव. गाभाऱ्याच्या डाव्या बाजूला संत तुकाराम महाराज. स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज. गाभाऱ्याच्या उजव्या बाजूला माहुली संत ज्ञानेश्वर महाराज. डाव्या बाजूला श्री विठेश्वर महादेव मंदिर. श्री विठेश्वर महादेव.
उजव्या बाजूला श्री फिरस्ते बाबा मंदिर. मंदिराच्या चारी बाजूंना सुशोभीकरण करण्यात आलेले आहे.
तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर पुढच्या भागात भेटूया नवीन मंदिराच्या माहितीसोबत. मी तुमचा जगदीश, J.K creation. नमस्कार.